Amravati में दिनांक 5 जुलाई को आयोजित एक पत्रकार परिषद में डॉक्टरों द्वारा ये जानकारी दी गई, हृदय के ब्लॉकेजेस रिवर्स हो सकते हैं, उसके लिए एंजियोप्लास्टिक की आवश्यकता नहीं। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
नमस्कार, सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत. मी डॉक्टर पंकज कावरे. आज आपण ही जी प्रेस कॉन्फरन्स इथे अरेंज केलेली आहे, मी प्रथम स्टेजवर बसलेल्यांचा परिचय करून देतो. मॅडम आहेत डॉक्टर रुपाली कावरे, यांचा रिसर्च पेपर आज तो Asian journal of cardiology रिसर्चमध्ये पब्लिश झालेला आहे. मॅडम माधवबाग कार्डियाक क्लिनिक, राजापेठ क्लिनिकच्या क्लिनिक हेड आहेत. सर आहेत डॉक्टर राहुल मंडोले सर, हे रिसर्च टीमचे हेड आहेत, माधवबाग मुंबई. हे मुंबईवर स्पेशली आज या पत्रकार परिषदेला संबोधित करण्याकरता आलेले आहेत. मी आता राहुल मंडोले सरांना विनंती करतो की हा रिसर्च पेपर काय काय आहे किंवा याच्याविषयी थोडीशी तुम्हाला सर्वांना माहिती द्यावी.
धन्यवाद कावरे सर आणि धन्यवाद सर्व पत्रकार बांधव. आज वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणी सगळेजण आला आहात, कारण विषय पण तेवढाच गंभीर आहे. या गंभीर विषयासाठी एक वेळ काढून म्हणून मी मुंबईवरून आलो आहे. आणि एक आनंदाची गोष्ट जी सगळ्यांसाठी आहे, एक जनसामान्यांसाठी आहे, अशी आनंदाची गोष्ट शेअर करायची वेळ होती, त्याच्यामुळे येणं खूप गरजेचं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला एक व्याधी, एक डिसीज सगळ्यांना माहिती सध्या की ज्याच्यामुळे सगळ्यांना भीती वाटते, तो म्हणजे ब्लॉकेजेस. ब्लॉकेजेसचं नाव आलं तरी आपल्या सगळ्यांना भीती वाटते, आपल्या जवळच्या लोकांची काळजी वाटायला लागते. असे हा जो काही ब्लॉकेजेसचा आजार आहे, हा ब्लॉकेजेसचा आजार जर बघितलं तर दिवसेंदिवस याचे रुग्ण वाढत चाललेत. जगभरात तर वाढतच आहे, पण भारतामध्ये याची रुग्णांची संख्या एवढ्या फास्ट वाढते, एस्पेशली कोविड नंतर जर आपण बघितलं असेल तर खूप साऱ्या रुग्णांची संख्या ब्लॉकेजची वाढायला लागली. आता अशा ब्लॉकेजेसचा मेन प्रॉब्लेम भारतामध्ये काय येतो, तर भारतात एकतर जे काही आरोग्य सुविधा आहेत त्या आरोग्य सुविधा पुरेशा नाही आहेत आणि अशा वेळेस बऱ्याच वेळा काय होतं की रुग्णांची व्यवस्थित चिकित्सा नाही होत, त्यांना सल्ला व्यवस्थित मिळत नाही, त्याच्यामुळे बऱ्याच रुग्णांना हार्ट अटॅकला फेस करावं लागतं. आता या सिच्युएशनमध्ये ज्या ठिकाणी बरेचसे अँजिओप्लास्टी, बायपास वगैरे सारख्या ट्रीटमेंट आहेत, पण या सगळ्याच ट्रीटमेंट लोकांना परवडणाऱ्या नसतात, बऱ्याच वेळा त्या अवेलेबल.
नमस्ते, मी doctor Rupali Pankaj Kaware, clinic head, Madhavbaug cardiac clinic, Rajapeth. Asian heart journal of कार्डिओलॉजीमध्ये माझा रिसर्च पेपर पब्लिश झालेला आहे की जिथे आपण आयुर्वेद पंचकर्म आणि आहारातील बदल ह्यामुळे ब्लॉकेजेस कमी करू शकतो. हा जो माझा रिसर्च आहे त्याची मान्यता एशियन जर्नल ऑफ कार्डिओलॉजी या रिसर्च पेपरनी तो रिसर्च पेपर प्रकाशित केलेला आहे. आणि इथे आपण हे सांगू शकतो की ब्लॉकेजेस आपण आयुर्वेदिक पंचकर्म आणि डाएट चेंजेस, औषधी चिकित्सा यांनी नक्कीच कमी करू शकतो आणि त्यामुळे आपण खूप साऱ्या रुग्णांना ह्या जो हार्ट डिसीजचा धोका आहे त्याच्यापासून वाचवू शकतो. धन्यवाद.